नमस्कार मित्रांनो, नव्या वर्षात अनेकांनी विविध प्रकारचे संकल्प घेतले असतील. कोणी वजन कमी करण्याचे, कोणी अधिक पैसे कमवण्याचे, कोणी हा देश किंवा राज्य पूर्ण फिरण्याचे, असे विविध संकल्प अनेक लोकांनी घेतले असतील. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही सुद्धा एक उत्तम संकल्प घेऊ शकता, तो म्हणजे गुंतवणुकीचा. त्या अंतर्गत तुम्हाला फक्त महिन्याला दोन हजार चोवीस रुपये गुंतवावे लागणार आहेत. याचाच अर्थ आपल्याला रोज सदुसष्ट रुपये सेव्ह करावे लागणार आहेत. असे जर केले तर तुम्ही चोवीस वर्षामध्ये नक्कीच करोडपती होऊ शकाल. चोवीस वर्षामध्ये महिन्याला फक्त दोन हजार चोवीस रुपये गुंतवून आपण करोडपती कसे बनू शकाल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे गणित नक्की काय असणार आहे हे आपल्याला जर माहिती करून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही दर महिन्याला दोन हजार चोवीस रुपयाची SIP करावी, त्यावर तुम्हाला सरासरी बारा टक्के व्याज मिळेल. चोवीस वर्षात टोटल रक्कम ही जवळजवळ तेहतीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे एकोणीस रुपयेपर्यंत जाईल. जर तुम्ही स्टेपअप SIP करत असाल आणि तुमची गुंतवणूक दरवर्षी चोवीसच्या अर्ध्या दराने म्हणजेच बारा टक्क्याने वाढत राहिल्यास चोवीस वर्षात तुमची गुंतवणूक एक कोटीच्या जवळपास पोहोचेल. अशा प्रकारे गुंतवणूक केल्याने चोवीस वर्षानंतर तुमचा एकूण निधी म्हणजेच रक्कम नव्वद लाख पन्नास हजार आठशे चाळीस रुपयापर्यंत पोहोचेल. तुम्ही चोवीस वर्षामध्ये जमा झालेला तुमचा निधी नव्वद लाख पन्नास हजार आठशे चाळीस रुपये सहा ते आठ टक्के दराने ॲन्युटी प्लॅनमध्ये गुंतवू शकता, तर तुम्हाला दररोज सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपये रिटर्न्स मिळतील. तुम्ही सर्व पैसे कुठेतरी सहा टक्के व्याजाने जमा केले तर तुम्हाला वार्षिक पाच लाख त्रेचाळीस हजार पन्नास रुपये व्याज मिळेल. मासिक फायदा पाहिल्यास दर महिन्याला तुम्हाला जवळजवळ पंचेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपयांचं व्याज भेटू शकतं त्या तुमच्या नव्वद लाख पन्नास हजार आठशे चाळीस रुपयावर. दररोज हाच आकडा पंधराशे रुपयाच्या आसपास असेल. म्हणजे आज तुम्ही दर महिन्याला दोन हजार चोवीस रुपये गुंतवलात तर चोवीस वर्षानंतर तुम्हाला रोज पंधराशे रुपये मिळू शकाल. जर हेच पैसे तुम्ही आठ टक्के व्याजाने कुठे गुंतवला तर तुम्हाला जवळजवळ सात लाख चोवीस हजार सदुसष्ट रुपये व्याज हे वर्षाला मिळेल व एका महिन्याला साठ हजार तीनशे अडतीस रुपये सुद्धा ते असू शकतं. याचबरोबर आपल्याला जर आपली रिटायरमेंट प्लॅन करायची असेल, यातला काही पैसा आपण पेन्शन प्लॅन मध्ये टाकू शकता व उरलेली रक्कम तुम्हाला घेऊ शकता. असं केल्याने आपला भविष्यातला काळ हा सुखाचा व आनंददायी होऊ शकतो व कधी मेडिकल गरज असेल तेव्हा सुद्धा हे पैसे महत्त्वपूर्ण ठरू शकतात. जर आपण महिन्याला दोन हजार चोवीस म्हणजेच सदुसष्ट रुपये प्रतिदिन बचत केले तर आजच्या काळात ही रक्कम फारच खूप कमी आहे. पण एवढ्या छोट्या गुंतवणुकीने काय होणार आहे असा लोकांना प्रश्न पडतो. पण छोटी गुंतवणूकच ही SIP मध्ये महत्त्वपूर्ण असते. प्रत्येकाला अधिक पैसे गुंतवायचे असतात जेणेकरून त्यांना चांगला रिटर्न मिळेल. असे लोक मल्टिपल SIP सुद्धा काढू शकतात, ज्याने त्याने आपल्या कुवतीप्रमाणे SIP काढून आपली अमाऊंट वाढू शकता. छोट्या छोट्या रकमेकडे न बघता आपण जास्तीत जास्त लवकर गुंतवणूक सुरू करायला हवी. की प्रत्येकाची इच्छा आहे सेव्हिंग करायची, SIP मध्ये गुंतवणूक करायची, पण ते करत नाही आहेत.
त्यांनी लवकरात लवकर SIP केली पाहिजे व आपल्या सोयीनुसार पैसे गुंतवले पाहिजे. आपण एक सिंपल कॅल्क्युलेशन पाहिलं की दर महिन्याला फक्त दोन हजार चोवीस रुपये गुंतवून आपण चोवीस वर्षात करोडपती होऊ शकता. त्यामुळे आपण लवकरात लवकर गुंतवणुकीला सुरुवात केली पाहिजे व मराठी माणसाने शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंड SIP मध्ये भरारी घेतली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद.